नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा विठ्ठलाचा अभंग बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धाव धाव रे विठ्ठला संसार बुडविला, धाव धाव रे विठ्ठला संसार बुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धाव धाव रे विठ्ठला संसार बुडविला, धाव धाव रे विठ्ठला संसार बुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडवीत होता हारी, गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडवीत होता हारी, मडके घडविता घडविता माझा हारी दमला, मडके घडविता घडविता माझा हारी दमला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. सावत्या माळ्याच्या घरी भाजी खुडत होता हारी, सावत्या माळ्याच्या घरी भाजी खुडत होता हारी, भाजी खुडता खुडता माझा हारी दमला, भाजी खुडता खुडता माझा हारी दमला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. चोखा मेळ्याच्या घरी पाणी भरीत होता हारी, चोखा मेळ्याच्या घरी पाणी भरीत होता हारी, पाणी भरता भरता माझा हारी दमला, पाणी भरता भरता माझा हारी दमला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला.
जनाबाईच्या घरी दळण दळीत होता हारी, जनाबाईच्या घरी दळण दळीत होता हारी, दळण दळता दळता माझा हारी दमला, दळण दळता दळता माझा हारी दमला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. एकनाथाच्या भक्तीसाठी धावून आला तो जगजेठी, एकनाथाच्या भक्तीसाठी धावून आला तो जगजेठी. भक्ती करता करता माझा हारी दमला, भक्ती करता करता माझा हारी दमला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला, धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धन्यवाद.